मोर्चाची वेळ येऊ नये असा आमचा प्रयत्न, ठाकरे बंधूंच्या मोर्चावर अजित पवारांची प्रतिक्रिया. हिंदी सक्ती संदर्भात कॅबिनेटमध्ये चर्चा करणार, अजित पवारांची माहिती. जर पाच तारखेआधी हिंदी सक्ती मागे घेतली तर जल्लोष मोर्चा काढू, मनसे नेते यशवंत किल्लेदारांची माहिती. शरद पवार, अजित पवार आज एकाच मंचावर, बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्रातील कार्यक्रमाला राहणार उपस्थित. उद्यापासून विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला सह्याद्रीवर चहापान. विरोधक चहापानाला येतात का याकडे लक्ष. राणे इतक्या उंचीवर सहजासहजी गेलेले नाहीत, गोगावलेंचं नारायण राणेंसंदर्भात खळबळजनक विधान. राणेंवरील केसेस, मर्डरचा उल्लेख केल्यानं चर्चांना उधाण. ठाकरे गटाला नाशकात मोठा धक्का. विलास शिंदेंचा आज शिवसेनेत प्रवेश. काही माजी नगरसेवकही प्रवेश करण्याची शक्यता. अंतरवाली सराटीत आज maratha समाजाची बैठक. जरांगे पाटलांनी बोलावली राज्यव्यापी बैठक.